Bhau Daji Lad इसवी सन अठराशे चोवीस ते अठराशे चौऱ्याहत्तर महाराष्ट्रातील एक निष्णात डॉक्टर, विद्यापंडित, संशोधक व समाजसेवक म्हणून ओळख. भाऊदाजी लाड यांचा जन्म सात सप्टेंबर अठराशे चोवीसमध्ये गोव्यातील मांजरे येथे झाला. त्यांचे पूर्ण नाव रामचंद्र विठ्ठल लाड असे होते. दोन वर्षे एल्फिन्स्टन इन्स्टिट्यूटमध्ये विज्ञानाचे शिक्षक म्हणून काम केले. अठराशे पंचेचाळीसमध्ये मुंबईत ग्रँट मेडिकल कॉलेजची स्थापना झाली. भाऊ दाजींनी नोकरी सोडून त्या कॉलेजमध्ये विद्यार्थी म्हणून प्रवेश घेतला. त्यांनी अठराशे एक्कावन्नमध्ये वैद्यकीय पदवी संपादन केली. अचूक निदान व कुशल शस्त्रक्रिया यामुळे त्यांचा या व्यवसायात नावलौकिक निर्माण झाला. त्यांनी कुष्ठरोग्यांवर एक चांगले औषध शोधून काढल्यामुळे त्यांना धन्वंतरी म्हणून ओळखले जाते. ज्ञानप्रसारक सभेमार्फत शिक्षण प्रसार व सामाजिक जागृती करण्याचे प्रयत्न केले. स्त्री शिक्षणाचा पुरस्कार केला. विधवा विवाहाचा पुरस्कार केला. जगन्नाथ शंकर सेठ यांच्या मदतीने अठराशे बावन्नमध्ये बॉम्बे असोसिएशन ही संघटना स्थापन केली. भारतीय राजकीय स्वरूपाची ही पहिली संघटना होती. लायसेन्स बिलाचा व्यापार व व्यव व्यवसायावर विपरीत परिणाम होईल म्हणून लायसेन्स बिलाला विरोध केला. त्यांचा मृत्यू एकतीस मे अठराशे चौऱ्याहत्तरमध्ये झाला. सर्व व्हिडिओ पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद. चला मग पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की आपण भेटूया. पुढचा व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much.